अच्छा मायला डोकं लय दुखायले राव, जेवण करावं असं वाटतंय. चल
आलं कसं पत्र भाकर तोडायला बरंच घर दिसतंय. काल काय काय केलं कांड? तुला पेंट्याच्या बकर नेलं म्हणे, तीन हजार रुपये भरले आम्ही. हा जा जा, तुम्हाला कामाचं काय रे, जा मादर तुझ्या कुठली. आणि तू एक मादर तुझा कोठे पडायला तुझ्या मायची. हा थांब.
अरे तो म्हातारा लय तापले की मला घराच्या बाहेर काढलं.
पोरे लय तापलंय.
काय माहिती कालचं ते पिंट्याचं बकर जरा हे झालं रे, त्याचे तीन हजार रुपये आपल्याला देणं लागतात.
त्याचे तीन हजार देणं लागतात. मथारं बनतं तापलंय. मथार मला माहिती आहे तुला पुण्याला काढून द्यायचं मागाय म्हणते वीस हजार रुपये पगार आहे मामाच्या इकडे तिकडे जावाय.
अरे मग आता काय करायचं?
आधी तर आपल्याला हे तीन हजार द्यावं लागतात.
मग काहीतरी जुगाड लावावं लागते आता तीन हजारात.
जुगाड तर काहीतरी लावावं लागते बघ.
जुगाडासाठी
थांब थांब काहीतरी प्लॅन करतो मी, डोकं थोडंच चालतंय, थोडासा विचार करू,
कर कर प्लॅन कर काहीतरी, माझ्यासाठी बी विचार करतोय.
यासाठी करू माझ्यासाठी करू.
शिकाडी.
भाऊ ते मग अरे ते डबकं अडकले मग ते.
काय रे जा डोसक्याला ताण.
अरे डबकं काढून दे तिकडे मग.
अरे जाय रे, टेन्शन मध्ये माणूस जा.
अरे मग काढून दे भाऊ.
अरे जाय ना रे, जाय ना.
थांबतो नाव तावला सांग.
काय सांग कोणाला सांगायचं ते आता उभी.
तू मेला आता.
काय झालं, कोण होतं ते?
अरे काय ते कोणता ताऊच नातू होता वाटते ते, मला ते टंबरेलाच काढून दे मला माणूस टेन्शन मध्ये हाणले चापट गेलं बरोबर पळत पळत.
हा काहाला चापट हाणली तुला माहित नाही ताऊ कसा आहे?
कसा आहे?
अरे लय डेंजर आहे, त्यानं लय मोठमोठाली कांड केलीत माहित नाही तुला?
अरे पण इतक्या गोष्टीला तर माफ करी, चल त्यालाच मदत मागूया, आपलं काम होईल.
चल बरं चल त्याला मदत मागूया चल.
मह्या नाताला कोणी मारलं? अरे मह्या का जेवण कमी काढायचे का? मादर चोराची खरं नाही, आता भेटावं लागतं एकदा.
ताऊ तर लय रागात दिसायला निके. तूच बोल ताऊला आता, मी चापट मारली त्याच्या नाताला, माझ्यावर लय चिडल.
मी मी बोलतो मी बोलतो हो सफ सांभाळून घे तुम्ही.
हा तूच बोल, हा तू सांभाळ.
चल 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 दमात चल.
ए मादर तुला
हा ताऊ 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 थांबा थांबा ताऊ, जरासं काम आहे आमचं, एक मोठं काम झालं, आम्हाला जराशी मदत पाहिजे ती.
त्याला सोडणार नाही मग तुम्ही.
त्याला मारा पण आधी.
अरे ते गेलो कामातून, त्याला मी नाताला कसं काय मारलं?
हो हो नंतर नंतर मारा, नंतर मारा, आधी आमची थोडी मदत करा ना.
चल
हा चल.
चाल की
हा चाल.
बोला चला.
अरे ये की बाहेर लपायला का आला? ताऊ आपलेच आहेत, काय म्हणते की आहे ना ताऊ, थांबा थोडस, थांबा थांबा तो
मादर मादर तुझा हा थांब थांब तू थांब.
ताऊ
अरे याला आकडा का मी नाताला मारायचा डबकं काढून द्यायचं कळलं का?
ताऊ मी टेन्शन मध्ये होतो, ते डबक काय डबक
अरे तुला टेन्शन, तुझ्या गांडीचं टेन्शन का?
सांग की ताऊला जरा.
ताऊ या इथं, इथं बसा ताऊ, थोडस ऐका, ध्यान देऊन
ताऊ जरा आमचं लय अर्जंट काम आहे तुमच्याशी. ताऊ ते काय झालं माहिती आहे, काल त्या पिंट्याच्या बापाचा बकरं नेलं चोरून.
मग
आता त्यावेळेस त्या त्याचा बापाला आमच्या घरी आमच्या बापाला पैसे मागा, बाप आता सकाळपासून ओरडायला घरात त्याच्यावर देणे, सकाळीच मारलं मला ते चप्पल.
अरे तुम्हाला अक्कल नाही रे, तुम्ही जरा नियोजन लावून ते करत राहले.
आता
तुम्हाला मी कथा सांगायची का आता? तुम्हाला सांगावं लागते मागचं.
सांग सांगा एकदा, सांगा बरं ताऊ.
अरे तुम्हाला आखरी नाही का चोरी कसं कर, चोरी नाही, चोरी माहित नाही त्याला,
सांगा ताऊ, सांगा बरं आम्हाला. हा
हम्म
त्याला नियोजन बराबर असं लावून लगे कसं कांड करतात ते सांग करायचं.
हा
त्याच्यासाठी तुम्ही कशी करायची ताऊ चोरी सांगा एकदा.
ऐक काय करायचं माहिती आहे का, रात्री बारा वाजता
हा
असा कळ चिर चिंद कसा अंधार राहते का त्या रात्री काय राहते त्या रात्री?
हं,
काय बा कापूस सोयाबीन संध्याकाळची वारत असतं का
अरे गध्या तसं काय नाही रे, इथलं अक्कल नाही. तू ऐक, तू फक्त ऐक, बोल नका गं.
हं,
हा तर त्या रात्री अंधारात आकड्यावर जायचं, बामण पाहायचं, माणूस आकड्यावरून घरी गेला,
हा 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 हा
जायचं पाहायचं इकडे तिकडं आसपास कोणी आहे का, झपकन लगे उडी मारायची गाय.
हा हा
ताऊ? म्हणजे आम्ही गायब.
अरे चिंगार गाडीच्या आकडा का आपण गायब का तुम्ही काय गायब होतात?
हम्म
अरे ते माणूस गायब रे.
माणूसच गायब मग माणसाला हा
हा अरे म्हणजे माणूस गायब झाला की झडप दिवशी हाणायची उडी, दाई बांधायची आणि वरी काढायची.
हा हा कशाला?
मोटर मोटर
अच्छा मोठ
अच्छा मोठ
मोटर गायब करायची.
मोठ हा
पन्नास खास कर पन्नास हजार.
पन्नास हजार करावं लागतं काहीतरी.
हे दोन तीन हजार चिल्लर चोरी कोण करणार? अरे गद्दे आहात तुम्ही, आहे का तुम्हाला आकली? मग
आज आपण जाऊ.
कुठं?
चोरी कराय
अरे गध्या नियोजन, चोरी माहीत नसतात, नियोजन.
नियोजन नियोजन
जुगाड म्हणलं चालते का?
तू तावीला शिकी तू तावीला शिकी तू बस खाली बस खाली बस.
नाही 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 नाही. नियोजन लावून जाऊ आणि गायब.
हम्म. काय
मोटर मोटर जाऊ. चला.
मोठा छान दिसतं ये लेकरू छान याच्या याच्या संग.
ताऊ लय चाल बोलतात रे.
नाही ताऊ ताऊ आलो ना ताऊ येतो आम्ही ताऊ येतो.
ए थांबा एवढ्या मला आ थांबा रे.
नाही ताऊ तर लय आगाऊ रे.
हा बापा मी अर्ध सुटायला ताऊ
हो ना अगर का ताऊ पण ताऊचं मला एक कळलं नाही, मोटर म्हणजे काय रे?
और निक्या मोटर सायकल आरान निक्या दोरी बांधू हिला.
काय हा चल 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 बा तावी तर आणली चल.
हम्म? अरे पण माणूस नाही की इथं.
कशाला
अरे गाय पाहिला ते ताऊ म्हणला होता ना गाय.
चल गायब काय चला कोणा करायचं बांध बांध बस वर बांध चल येऊ दे बाकी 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 येऊ दे येऊ दे येऊ दे, येऊ दे. नजर के सामने जिगर के पास कोई चोरटा है वो हो तुम
तुम तुम तुम
कोण आहे रे ते?
गाडी इथं लावलेली होती काय? सकाळी इथंच लावलेली होती का नाव्याने नेली असेल? हॅलो, अरे ते गाडी लावली होती, नेली का रे तुझ्या गाडी? नाही नाही, तर गाडी कुठे गेली काय?
हा, इकडे तो टमरेल काढून देतो. हा
तांबरेल
अरे जा रे तिकडे, हो इथं मी तानामध्ये जा तिकडे.
अरे बाबा याला का असं टेन्शन होतं.
काय चालू यार तान
अरे थांब, तो टमरेल काढतो.
आर
तंबरेल दे थांबा ना.
अरे
हा
आर दिवाणी मग इथं
हा हे पाहिलं का रे बरोबर
बाप, गाडी कुठे गेली रे? गाडी गाडी चोरीलाच नाही ना गेली? ताऊला सांगावं लागते गाडी चोरीला गेली बहुतेक. बापू. ताऊ घरी आहे का माझा? नाही, ते दरवाजा बंद, हे दरवाजा बंद. ताऊ अड्ड्यावर गेला असं. अरे ताऊ, आपली गाडी चोरीला गेली. गाडी कोणी नेली असाल? लावतो जुगाड लावावं लागेल काय तरी, कारण त्यानं गाडी हरपली.
अरे शमण्या, सॉरी गण्या, गण्या गाडी नेली का रे? अरे गाडी दिसणार सकाळपासून मायची गाड म्हणलं. लाव बरं पत्ताला काहीतरी. हो कुठे काय झालं तर पाय. हो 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 का. ए मस्तान जोगे हो काय आहे काय कुठं
आता
अहो तुमच्या आशीर्वादानं आमचं जुगाड जमलं.
काय काय केलं तुम्ही?
अरे ताऊ, तू तर फक्त आम्हाला मोटर सांगली होती, आम्ही तर मोटरसायकलही नेली.
हा
सायकल बी नाही.
तुमच्या आईची गांड तुमच्या, अरे तुमच्या आईची गांड तुमच्या माजर तुला पडाले. अरे लोकांचं सांगितलं होतं माजर तर महत नाही ना, त्याला सांगितलं आता पुढच्या पार्टमध्ये.
ताऊला दिला याने झटका, तर आता पहा पुढच्या पार्टमध्ये ताऊ काय काय करते.
तोपर्यंत लाईक शेअर करून टाका चॅनलला,
आणि सबस्क्राईब करा, कमेंट मध्ये सांगा की नेक्स्ट पार्ट तुम्हाला कधी पाहिजे.
ए त्या माझ्या नुसत्या सबस्क्राईब करायचं.
ताऊ ताऊ ताऊ
करून टाका, नाही तर ताऊले तापलेलेच आहेत.
ह्या गांड.
आणि घंटी वाजवायला विसरू नका.